तांत्रिक कामगारांच्या प्रश्नावर सोळा एप्रिल रोजी मुंबईत बैठक. ऊर्जा राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांचं स्पष्टीकरण. तांत्रिक कामगारांच्या मेळाव्यास लावली प्रमुख उपस्थिती. परभणी आज दिनांक पाच एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येथील सभागृहात महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना यांच्या वतीने ऊर्जा राज्यमंत्रीपदी मेघनादिदी बोर्डीकर यांची वर्णी लागल्याबद्दल सत्कार समारंभ व तांत्रिक कामगारांचा मेळावा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कार्यक्रमाच्या उद्घाटिका मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते रिमोटची कळ दाबून डिजिटल पद्धतीने कार्यक्रमाचे भव्य दिव्य असे उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती व मेळाव्याच्या उद्घाटिका माननीय नामदार सौ मेघनादिदी बोर्डीकर, ऊर्जा राज्यमंत्री तथा पालकमंत्री परभणी यांच्या संघटनेच्या वतीने जंगी सत्कार करण्यात आला. या मेळाव्यास प्रमुख उपस्थिती म्हणून परभणी विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर इंद्रमणी, कुलगुरू वसंतराव नाईक मराठा कृषी विद्यापीठ परभणी, माननीय विश्वास पाठक, स्वतंत्र संचालक, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ सू सूत्रधार कंपनी मुंबई, राहुल गुप्ता, सह व्यवस्थापकीय संचालक, प्रादेशिक कार्यालय छत्रपती संभाजीनगर, प्रसाद रेशमे, संचालक प्रकल्प, महावितरण कंपनी मुंबई, अविनाश निंबाळकर, संचालक प्रकल्प, महापारेषण कंपनी मुंबई. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भाऊसाहेब भाकरे, हाजी सय्यद झहिरुद्दीन कार्यक्रमाचे संयोजक, स्वागताध्यक्ष म्हणून नानासाहेब चट्टे, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर नितीन वाघ, राजाराम माने, सुनील इंगळे, सय्यद नसीर कादरी, पवनकुमार कचोट, अरविंद बुलबुले, अनंत कोंत, भाजपचे राजेश देशमुख, सुरेश भुमरे, डॉक्टर केदार खटिंग हे होते. प्रास्ताविक करताना हाजी सय्यद झहिरुद्दीन यांनी मागण्या केल्या की तांत्रिक कामगारांच्या पेन्शनचा प्रश्न, पगारवाढ, पी एफचा प्रश्न, पंचवीस हजार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न, नवीन भरती प्रक्रिया यासह तांत्रिक कामगारांच्या प्रश्नावर अनेक मागण्या उपस्थित केल्या आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश कासे वाड यांनी केलं, तर आभार प्रदर्शन बाबुराव टोटेवाड यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परभणीचे संतोष नांदे, बाबुराव टोटेवाड, शेख सादिक, सुनील वानखेडे, प्रफुल्ल जोशी, शंकर गिराम, श्याम लामदाडे, कैलास माकोडे, नांदेडचे रामशेठ ठाकूर, अब्दुल करीम, सुधाकर श्रीरामवार, सी व्ही दुधगोंडे, शेख सलीम जानिमिया, राजू पवार, साजिद अन्सारी, माधुरी पटलूरकर, हिंगोलीचे ललितदास देशपांडे, विलास चव्हाण, भगवान वर्जे, अनिल खिराडे, गणेश डाकोरे, अर्जुन चव्हाण आदींनी परिश्रम घेतले आहेत.
कामावरती विश्वास ठेवत पाकिस्तानच्या सुद्धा इकॉनॉमी से बढ़ के दावोस में इन्वेस्टमेंट हमारे महाराष्ट्र को मिला है. ये सबसे आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत जरी आपल्या महाराष्ट्रामध्ये महाग वीज उद्योग उद्योगांना मिळत असेल तरी सुद्धा महाराष्ट्र म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा महाराष्ट्र. महाराष्ट्र आता थांबणार नाही, महाराष्ट्र आता वेगवान महाराष्ट्र राहणार आहे आणि सगळ्या प्रकारची महाराष्ट्रामध्ये आम्हाला सहकार्य या सरकारकडून मिळेल हा विश्वास ठेवत राज्यामध्ये दावोसमध्ये पंधरा लाख कोटीच्या वरती इन्व्हेस्टमेंट आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. म्हणून माझ्या भावांना आपलं आणखीन काम वाढलेलं आहे, आपली जबाबदारी वाढलेली आहे की एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट जर महाराष्ट्रात येणार आहे तर त्या सगळ्यांना लागणारा मुख्य गोष्ट म्हणजे काय? ऊर्जा. शेतकरी अन्नदात्याला लागणारी सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे काय? ऊर्जा. आणि ती ऊर्जा पुरवण्याचं तर काम आपण केलेलं आहे. आपण सोळा हजार मेगावॅट ही सोलार वरती आपण शेतकऱ्यांना चोवीस तास दिवसा चांगली वीज देऊ शकू याच्या आणि फ्री मध्ये वीज देऊ शकू याच्यासाठीच योजना आखलेली आहे. पण येणाऱ्या उद्योगांना सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने ऊर्जा देता आली पाहिजे, स्वस्त ऊर्जा देता आली पाहिजे, म्हणून सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी योजना आखली आणि त्याच्यात सुद्धा आपल्याला यश आलेलं आहे. आणि जसजसं आपण हे टार्गेट पूर्ण करत राहू, स्वच्छ हरित ऊर्जा जी आपल्या सगळ्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा, आपल्या भविष्याच्या आरोग्यासाठी सुद्धा गरजेची आहे, ह्याकडे आपण चालत आहोत, पुढे पावलं टाकत आहोत. या आपल्या सगळ्यांना आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून विनंती करते. आताच मान्यवरांनी बोललं थकबाकी, मला वाईट वाटतं जेव्हा आम्ही आमच्या निंबाळकर साहेबांनी सांगितलं की मॅडम मी बैठका घेतल्या, त्या बैठका आमच्या मी माझ्या अध्यक्षतेखाली घेतल्या काय सुरेश भाऊ मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली सगळे डिपार्टमेंटचे एच ओ डी परभणी लॉसेसमध्ये सगळ्यात वर, हिंगोली लॉसेसमध्ये सगळ्यात वर, बीड सगळ्यात वर. बहुत शर्म आती है. वो लॉसेस कशाचे लॉसेस असतात जास्त काही सांगायची गरज नाही. की हैराण फोन, दीदी मच्छर काट मच्छर चावताय, लेकर आमचे झोपू शकत नाही, गरमी आहे, पाऊस आहे, थंडी आहे, अशा पद्धतीचे फोन यायचे रात्री अपरात्री कोणत्याही वेळेला. शेतकऱ्याला रात्री रात्री दारे धरावे लागायचे. मग ऊन वारा पाऊस विचू काढा किंवा काही रानटी जनावर आले तरी सुद्धा स्वतःच्या जीवावर रिस्क घेऊन शेतकऱ्यांना रात्री रात्री थांबावं लागायचं. लोडशेडिंग होत होतं. पण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत ह्या राज्याला राबले लाभलेले ऊर्जावान मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या शेतकऱ्यांचं, आपल्या अन्नदात्याचं आणि ह्या राज्यामध्ये चांगल्या पद्धतीने वीज प्रत्येकाला देता यावी म्हणून सुंदर असं धोरण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी धोरण, जे कुलगुरु साहब ये सिर्फ भारत में नहीं तो दुनिया में सबसे बडा सगळ्यात मोठं सौर कृषी वाहिनीचं जे काही आपलं कृषी वाहिनी आपण धोरण आखलेलं आहे ते सगळ्या जगातलं सगळ्यात मोठं डिस्ट्रीब्युटेड सोलार सिस्टीम आहे. एवढा मोठा अभिमान आपल्याला सगळ्याला असला असायला पाहिजे. आणि आपली M S C B L company सुद्धा जगातली सर्वात मोठी largest distributor company in the world आहे. एवढ्या मोठ्या कंपनीचे आपण सगळेजण सदस्य आहात, आपण सगळेजण ह्या कंपनीसोबत परिवारासारखे जोडले गेलेले आहात. मी तर म्हणते, मी तर एका पोलीसवाले, I am wife of an I P S officer, तो जैसे ट्वेंटी फोर बाय सेवन वो काम करते हैं, उसी तरह हमारे आपल्या या वीज कामगार संघटनेतील कामगार मंडळी आणि सगळे अधिकारी मंडळी सुद्धा काम करत आहात. कारण तुम्ही बघितलं, आपण बघतो प्रत्येक वे-, वेळेला आपल्याला जर लाईट नसेल तर करमतच नाही, काहीतरी हरवल्यासारखं वाटते. एवढी सवय आपल्याला आप-, ऊर्जाची झालेली आहे, लाईटची झालेली आहे, पण ती देण्याची जबाबदारी सुद्धा आपल्या सगळ्यांची तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये. आताच आपल्याला माहिती आहे, ह्या वर्षी आपण सव्वीस हजार मेगावॅट एवढी मागणी महाराष्ट्रभरातून झाली आणि तेवढं पुरवण्याची क्षमता आपण ठेवली. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये ही मागणी तर मोठ्या मोठ्या डॉक्टर साहेब आपल्या महाराष्ट्रामध्ये ऊज-, ऊर्जेची मागणी ही मला वाटतं युके जर्मनीपेक्षा जास्ती येणाऱ्या दिवसांमध्ये होणार आहे. तेवढी क्षमता आपली निर्माण करण्याचं काम आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये चालू आहे. पदाधिकारी, माझ्या बंधू भगिनींनो, खरं तर मला आनंद झाला जेव्हा माझ्या सगळ्या भगिनी इथे माझा सत्कार करायला आल्या तेव्हा सगळ्यात जास्त टाळ्यांचा गडगडाट झाला होता की किती लाडक्या बहिणींवर लाड. इथं मला कुलगुरू साहेब म्हणत होते, आपके प्रति बहुत प्यार है सबको. मैं बोली वही है, सबकी दीदी मिनिस्टर बन गई तो मुझे हर जगह, अभी तो चार महीने हो गए मिनिस्टर हो गए, लेकिन हमारा सत्कार समारंभ कुछ खत्म नहीं हो रहा है. जितना प्यार सबको है उतनी अपेक्षाएं भी बहुत है सबके मन में मेरे लिए कि दीदी पालक मंत्री बन गई है, guardian minister, after twelve years we got our own guardian minister. तो खूप काही छान होणार आणि निश्चितच सगळं छान करण्यासाठीच या ठिकाणी माझ्या देश पातळीवरचे नेतृत्व आणि राज्यातल्या नेतृत्वाने सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवून ही जबाबदारी दिली आहे. आणि जेव्हापासनं पालकमंत्री झाली तेव्हापासनं पालकमंत्री टास्क फोर्सच्या माध्यमातून आपल्याला दिसत असणार गावागावामध्ये चांगल्या.